Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
पुरोहित संघाबरोबर पोलिसांची सतत समन्वयाची भूमिका राहिली आणि आगामी कुंभमेळा काळात दोघेही हातात हात घालून काम करू, असे प्रतिपादन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केले. श्री गंगा गोदावरी पंचकोठी पुरोहित संघासमवेत पोलीस आयुक्त कर्णिक यांनी समन्वयक बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. नवनिर्वाचित पुरोहित संघाच्या कार्यकारिणीचे कर्णिक यांनी अगदी मनापासून स्वागत केले व भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तीर्थावर तसेच कुंभमेळा काळात येणाऱ्या भाविकांसाठी चांगल्या सुविधा कशा देता येतील, त्याचे नियोजन कसे करता येईल व गोदावरी प्रेमींना ते कसे सुखावह ठरेल, कुंभमेळा निर्विघ्नपणे पार पाडावा यासाठी काय उपाययोजना कराव्या लागतील याचीही बैठकीत विस्तृत चर्चा झाली. कर्णिक यांनी पुरोहित संघाच्या सदस्यांच्या सूचना जाणून घेऊन काही मुद्द्यांचे लगेच निरसन केले. कुंभमेळा काळात कायदा व सुव्यवस्थेची योग्य ती काळजी घेतली जाईल, असे आश्वासनही कर्णिक यांनी यावेळी दिले. बैठकीतून नूतन अध्यक्ष चंद्रशेखर पंचाक्षरी, उपाध्यक्ष देवमूर्ती शेखर शुल्क, नितीन पाराशरे व निखिल देव, संघटक धनंजय बेळे, कोषाध्यक्ष वैभव शेमकल्याणी, चैतन्य गायधनी, अमित पंचभय्ये, अमित गायधनी, सदानंद देव, राहुल अगस्ते, उपेंद्र देव, सौरभ गायधनी, मंदार देव, माणिक शिंगणे आदी पदाधिकारी तसेच पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके व कुंभमेळा कक्षाचे पोलीस अधिकारी उपस्थित होते. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.